रुटीन. ट्रेनचा प्रवास, गर्दी, धक्काबुक्की हे सगळं सहन करून ऑफिसला पोचायचं. सोमवारपासून जी ऑफिसच्या कामाची सुरुवात होते ती संपते वीकेंडची वाट पाहण्यात. आणि काही दिवसांनी असे काही चांगले दिवस येतात ज्या दिवसात आपण आपल्या मित्रांसोबत एक ट्रिप प्लॅन करतो. शेवटी तो योग आला आणि आम्ही चाललोय महादेवाच्या भेटीला.
दे चल चला, येतो हा पप्पा येतो. Bye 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 bye. Sena on आहे. <laughs> अशा प्रकारे आपली बाईक पण इथे रेडी आहे. New top box. Bye bye. Saddle बाईकमुळे आता बसायचे पंचायत झाली. श्री स्वामी समर्थ महाराज की जय, सद्गुरू महाराज की जय. देवा प्रवास चांगला होऊ दे, व्यवस्थित होऊ दे. Okay, let's go. Shri Swami Samarth देवा काळजी घे. Good morning. खूप दिवसांनी असं बोलतोय, फायनली निघालोय. वाजले तीन वाजून तेवीस मिनटं. काही अंतरावर मला प्रवीण भेटेल जो माझ्यासोबत जॉईन होतोय आणि दोन जण मी जे लोकेशन टाकलं आहे तिकडे ऑलरेडी येऊन थांबलेले आहेत. इथे अक्षय आहे आणि अपूर्वेश आहे. सो असे आम्ही चौघं जण चार बाईक्सवर ट्रॅव्हल करणार आहोत. साडेतीन वाजलेत आणि प्रवीणची वाट बघतोय. घाई गडबडीमध्ये अशा दोन तीन गोष्टी विसरल्या जातात. मेन म्हणजे गॉगल विसरलो आहे, त्यामुळे आता फक्त या चष्म्यावर काम चालवावं लागणार आहे. आणि असं वाटतंय मला अजून काहीतरी विसरलं पण कळेना झालं काय. बघू आता, ठीक आहे, नो प्रॉब्लेम. आता फायनली तर निघालो घरातून, त्यामुळे मागे आता या रस्त्याने परत मागे घरी जाऊन बघण्यात काय अर्थ नाही, त्यात वेगळाच वेळ जाईल. नोव्हेंबरचा महिना आला पण अजूनपर्यंत काही गारठ्याचा पत्ता नाही. अजूनपर्यंत आतनं मी शिजतोय असा. मस्त बाईक लोड झाली आपली. इथे रायनॉक्सची टँक बॅग आहे आपली, Vitara saddle stay and G V top box, something new. म्हणजे आधी आपण आपली टू फिफ्टी होती आणि त्याच्यानंतर ही बाईक घेतल्यानंतर एक जो ॲल्युमिनियम टॉप बॉक्स होता तो विकला आपण <laughs> आणि हा अपग्रेड केला. तो इथून सोळा अठरा मिनटावर आपलं लोकेशन आहे, पण अजून प्रवीण भाऊंचा अजून काही पत्ता नाही. चलूया. Good morning, good morning.
दिन दिन दिवाळी.
आतमध्ये का आतमध्ये लाईट बंद कर ना.
उजेडात दिसू दे जरा, लाईट नको.
आता वाजले पहाटेचे चार. तिघही भेटलेत, प्रवीण, अपूर्वेश आणि अक्षय. आणि फायनली आमच्या राईडची सुरुवात झालेली आहे. आम्ही महादेवाच्या दर्शनाला चाललोय आणि तीन ज्योतिर्लिंग ठरवलेले आहेत. त्यातलं एक महाराष्ट्रातलं आहे आणि दोन मध्य प्रदेशमधले आहेत. पहिलं ज्योतिर्लिंग आहे ते म्हणजे घृष्णेश्वर, संभाजीनगर जवळच आहे ते. सो तिथे आपण आता चाललो आहे. तिथले दर्शन झाले की नेक्स्ट डेस्टिनेशन ते म्हणजे ओंकारेश्वर, आणि ओंकारेश्वरचं दर्शन झालं तर आपण जाणार आहोत महाकालेश्वरला, उज्जैनला. सो तिथलं दर्शन झालं की परत घरी आणि सुट्टी संपली.
किती वाजले रे आता? साडेसहा ना? मग समोरचा व्ह्यू मस्त आहे हा. भारी वाटतं यार इथं. ह्याला लेफ्टला पण हे राय नदी आहे काही. ए हे काय दारणा नदी आहे ना, मी मॅपमध्ये बघतो ना, दारणा नदी आहे. आ, आ, बरं वाटलं. <laughs> हे राईट साईडला काय भारी वाटतं बघ ना यार, मस्त वाटतंय. चांगलं चांगलं नाही गतिरोधक. तेव्हा रस्ता चांगला असं बोलू नका, पुढे फलते बरोबर बरोबर खराब रस्ते येतात मग. उलट उलट बोलायचं, रस्ता घाणेरडा आहे. <laughs> हे पुढे नदी आहे, हे बघ मस्त व्ह्यू आहे पुढे, व्ह्यू भारी आहे. क्या बात आहे, क्या बात है. आता वाजलंय तर सकाळचे पावणे सात आणि आम्ही आता सिन्नर रोडला टच झालो आहे आणि इथून सिन्नर फोर्टी सेवन किलोमीटर्स आणि बारी पंधरा किलोमीटर. तर प्लॅन असा आहे आपला की कृष्णेश्वरला अगोदर आपला एक रूम बघावा लागेल, कारण एवढं सगळं सामान आणि बाईक अशी कुठ पार्किंगमध्ये ठेवणं थोडंसं रिस्की आहे. आपण एक रूम बघू आणि तिथे सामान सगळं आपण ठेवूया आणि त्याच्यानंतर दर्शनासाठी जाऊ.
आणि दर्शन झाल्यानंतरचा प्लॅन असा आहे की लंच करायचा आहे, पण दर्शन आम्हाला असं वाटतं की सव्वा नऊला इथे रिचिंग टाईम दाखवतोय तो, आमचं दर्शन आहे की अकरा बारा वाजता होईल. सो मे बी आम्ही जर्नी कंटिन्यू करू. आणि हा असा सुंदर असा निसर्ग बघून खूप मस्त वाटतंय. खूप महिन्यांनी राईड करतोय. एप्रिलमधली आमची जी राईड होती ती काही कारणास्तव कॅन्सल झाली आणि आता ती पुन्हा सुरुवात झाली आहे. हे माझे दोन मित्र, मागे प्रवीण, तिसरा मित्र, आम्ही चौघं मित्र मस्तपैकी राईड करतो आणि सगळ्यांचा सेटअप ऑलमोस्ट सेम आहे. मग सांगायचा मुद्दा हा की राईड तर आमची आजपासून सुरुवात झाली, पण त्या अगोदर मी मस्तपैकी छान असे मॉडिफिकेशन्स केलेत. सगळ्यात मला म्हणजे ॲक्च्युली युजली मॉडिफिकेशन्स म्हणजे असं कुठे राईड असेल ना त्या अगोदर काही अशा नवीन गोष्टी घेऊन राईड करायला खूप आवडतं. म्हणजे माझे असे काही ना काहीतरी एक मोटिवेशन मिळतं. म्हणजे एक आपण त्याला असं म्हणू शकतो की ते एक मटेरियलिस्टिक हॅपीनेस आहे. त्या हॅपीनेसच्या बेसिसवर मी दोन गोष्टी बाय केल्या आणि त्या खूप महागड्या आहेत. एक म्हणजे जीवीचा टॉप बॉक्स आणि दुसरं म्हणजे हे माझे बाग बस्टरचे जे हँडगार्ड्स आहेत. तर फायनली खूप मस्त वाटतं. सकाळचं पावणे सात झाले. मुंबईमध्ये एवढं क्लायमेट थंड नाही आहे, पण इथे आम्ही नाशिकमध्ये आत एंटर केल्यानंतर सिन्नरच्या रूटला आम्ही लागल्यानंतर जो क्लायमेट आम्ही एक्सपिरियन्स करतो ना, it's next level. म्हणजे थंडी वाजते बट खूप हवी हवीशी वाटते, कारण मुंबईला असं क्लायमेट भेटत नाही. चला आता कनेक्ट होऊया. हॅलो, हां झालाच ना कनेक्ट? एक सेकंड हा. हो कुठे, लेफ्टला की राईटला? अच्छा थांब, आता अक्षयला सांगतो कनेक्ट करायला. हॅलो, झालं ना, झालं ना? आ गए सब लोग, चलो जल्दी. खड्डा आहे. ए थोडं स्लो स्लो करा, थोडं स्लो करा. स्पीड ब्रेकर, सॉरी.
म्हटलं तो म्हणतो नाश्ता करूया का? काय होतं तिकडे? तसं तसं बघूया. चल मग जाऊ मग. चल, भूक लागली बाबा. कुठं आहे वडापाव? हा, काकांचा बिझनेस होणार आहे. वडापाव दहा रुपयाचा वीस रुपये सांगणार आहे. सगळे बघताय ते. कुठलं गाव आहे? कोपरगाव. अरे हे पण कोपरगाव आहे.
हो, पोलीस आहे का? पोलीस बिलीस आहे का?
काय म्हणता?
नाही, पोलीस आहे का आम्हाला वाटलं.
पोलीस नाही हो, आम्ही साधी माणसं.
मग साधी माणसं का तुम्ही?
हा मग
ते भलते पॅकर म्हणलं आम्ही, म्हणलं काय मिलिटरी.
ते पडलं बिडलं तर, लागलं बिडलं तर काय करणार आता?
हो लय, पण मग तुम्ही एकदम म्हणजे इथं भजी खायला आले का मामाकडं? भजी वडी काही वडा.
वडा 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 भजी आहे त्यांच्याकडे, वडापाव नाही. काय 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 आम्हाला जरा घाई आहे म्हणून, बाकी काय नाही. त्यांची भाषा आपल्याला कळना झाली आहे, काय बोलता ती. हे दोघं असे का उदास पडलेत? रेकॉर्ड हो रहा है भाई. हे घे पुढे ना, इथं सुटसुटीत लाव, तिथे माणसं येणार. काय कसं कसं इथे जीवी कसं हे कसं शॅड.
टाक विदल टाक जायला मला फरक पडत. किती आहे तिला स्पीड? किती आहे स्पीड?
काय म्हणता? म्हणजे स्पीड म्हणजे एक जाते जशी.
रनिंग किती आहे बॉस? बापू बापू बापू, लय तू पण ती.
काय म्हणता?
तिची प्राइस किती असेल?
चार लाख. चला चला चला.